गोष्ट धन्य ती मुक्ताई. लेखिका डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे. वाचन अभिषेक जोशी. संगीत धनंजय कुलकर्णी. संकल्पना यश पाठक. सादर करीत आहोत धन्य ती मुक्ताई.
गोष्ट चौथी. आम्ही आळंदीला परत आलो आणि नवीन आपत्ती सुरू झाली. संन्यासाश्रमातून खाली गृहस्थाश्रमात घसरलेला यती पुन्हा संसारी पती बनलेला ब्राह्मण पूर्वी कधी झाल्याचं कुणी पाहिलं नव्हतं आणि ऐकलंही नव्हतं. अशा ब्राह्मणावर कडकडीत बहिष्कार घालून त्याला जातीबाहेर टाकणे ही शास्त्रसंमत शिक्षा होती. ब्रह्मवृंदाने तीच शिक्षा आम्हाला दिली. त्यांना तरी दोष कसा द्यावा? ब्रह्मवृंद शास्त्राज्ञाप्रमाणेच वागत होते, पण माझ्या बाबांना इकडे आग आणि तिकडे विहीर अशी अवस्था होऊन गेली होती. इकडे कन्या जावयाची माया, तिकडे ब्रह्मवृंदांचा विरोध. बाबांनी अडचणीत येऊ नये म्हणून यांच्या इच्छेप्रमाणे सिद्धेश्वर मंदिरापलीकडे सिद्धबेटात इंद्रायणी तीरी बाबांनी झोपडी वजा एक आश्रम बांधून दिला. गंगातीरी असे आश्रम आम्ही बघितले होते. महाभारतात ऋषीमुनींच्या आश्रमाची वर्णनं मी ऐकली होती. आम्ही त्या आश्रमात राहू लागलो. पहाटे आम्ही दोघे इंद्रायणी घाटावर स्नान करून तिथून आमच्या दिवसाला आम्ही प्रारंभ करीत असू. भगवंत चिंतनाशिवाय आमच्या मनी दुसरं चिंतन नव्हतं. ह्यांचं वेदवेदाध्यायन, गीतापठण आणि नामस्मरण सतत चाले. चार प्रहारानंतर आश्रमालगतच इंद्रायणी काठी वटवृक्षाखाली भागवत प्रवचन, गीता प्रवचन, पुराण सूर्यास्तापर्यंत चाले. अंगणात दाणे टाकले की एक चिमणी जमते, त्यांचा थवा होतो, अंगण भरून जातं. तसे एक एक श्रोता करीत लोक जमू लागले, भाविकपणे ऐकू लागले. ब्रह्मवृंदांची निंदा नालस्ती कमी झाली. एकाने सुचवले, विठ्ठलपंत, मंदिरात तुम्हाला प्रवचन पुराणाला बसायला प्रत्यवाय नाही. त्यांनी हसून म्हटलं, भगवंत सगळीकडे चराचरात सृष्टीत आहे. त्याचं नामस्मरण जिथे केलं जातं त्या स्थानाला मंदिराचं पावित्र्य प्राप्त होतं. प्रवचन पुराणाला येणाऱ्या भक्तांनीच आमचा योगक्षेम चालवला होता. तांदूळ, फळे, नाणी उदारनिर्वाहापुरते गोळा होई. सूर्यास्तासमयी इंद्रायणीवर स्नान संध्या करून घरी येत असे. पुन्हा नामस्मरण, अखंड जप. जाती वेगळे टाकल्याचा मला अनेक वेळा खेदही होई. पण हे म्हणत, ह्या बहिष्कृतामुळे हे दुर्मिळ तपस्वीजन आपल्याला वाट्याला आलंय, ही भगवंताची केवढी कृपा.